अर्ज केल्यास विद्यार्थ्यांना दोनच दिवसात दाखले दिले जाणार, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली.
फेब्रुवारी मार्च 2025मध्ये घेण्यात आलेल्या 12वी परीक्षेचा निकाल सोमवारी लागला. जवळपास 48 हजारांहून अधिक विद्यार्थी उत्तीर्ण झाले. त्यांना पुढील वर्गात किंवा इतर ठिकाणी प्रवेश घेण्यासाठी विविध दाखले, प्रमाणपत्रांची गरज असते. ही गरज पूर्ण करताना त्रास होऊ नये म्हणून महा ई सेवा केंद्र, सेतू कार्यालय अथवा आपले सरकार ग्राहक सेवा केंद्रात त्यांनी अर्ज केल्यास दोनच दिवसात त्यांनी मागणी केलेले दाखले मिळण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. विहित नमुन्यातील अर्ज, आवश्यक ती कागदपत्र ऑनलाईन जमा केल्यानंतर त्यांना दाखले ऑनलाईन पद्धतीनं दिले जाणार आहेत. शासनानं ठरवून दिलेल्या फी व्यतिरिक्त जादा फी मागितल्यास QR code scan करून तक्रार करावी, असं आवाहन देखील जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी विद्यार्थी आणि पालकांना केलं.